खासदार विनायक राऊत यांनी महिला रुग्णालयाची भेट देऊन रुग्णालयाच्या चालू असलेल्या कामाची पाहणी करून आवश्यक त्या सूचना केल्या. रुग्णालयाचे काम येत्या 15 जानेवारीपर्यंत पूर्ण होणार असून या रुग्णालयाचं उद्घाटन लवकरच आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती खासदार विनायक राऊत यांनी दिली.
कुडाळ येथील हे महिला रुग्णालय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक उत्कृष्ट असं आणि सर्व सोयींयुक्त असेल अशा पद्धतीचं हे महिला रुग्णालय आहे आणि अत्यंत सर्व पूर्ण कामं पूर्ण झालेले आहेत. सिव्हिल वर्क जे ॲडिशनल सिव्हिल वर्क आहे ते आता 15 जानेवारीपर्यंत कंप्लीट होतील. पाण्याची लाईन आल्यानंतर आम्ही माननीय आरोग्यमंत्री डॉक्टर राजेश टोपे यांना आम्ही सर्वांनी विनंती केलेली आहे की तुम्ही स्वतः भेट देऊन याचं उद्घाटन करा. शक्यतो जानेवारी अखेरपर्यंत ह्या रुग्णालयाचं उद्घाटन करून त्या ठिकाणी रुग्णांना औषधोपचार चालू होतील.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.